मुंबईमध्ये ज्या कोणी लोकल ट्रेननं प्रवास केला असेल रेल्वेने, तर त्यांना नक्की माहिती आहे की तिथं किती खूप प्रचंड गर्दी असते. तर त्यासाठी उपाय काय आहे? तर जागा तर आपण वाढवू शकत नाही, कारण ती मुंबई आहे आणि तिथं प्रचंड गर्दी असते. त्यामुळं जागा वाढवणं आणि नवीन रूळ टाकणं खूप अवघड आहे. तर त्यासाठी एक उपाय काय करू शकतो? तर मला एक आयडिया म्हणजे अशी कल्पना सुचली की असं करू शकतो का आपण की जी रेल्वे आहे ट्रेन, तर त्याला आपण पूर्वी कसं डबल डेकर बसेस बघत होतो एस सिटीमध्ये, तर त्या पद्धतीनं डबल डेकर रेल्वे करता येईल का? हा एक विचार मला वाटला की म्हणजे एका रे आता जी रेग्युलर रेल्वे असते त्याच्यावर दुसरा मजला रेल्वेचा करायचा आणि आत प्रवासी आले की आतल्या आत ते जिना असतो आणि त्यातून ते चढून वरल्या मजल्यावर जाऊ शकतात. जसं बसमध्ये करत होते डबल डेकर बसमध्ये, त्या पद्धतीनं सेम डबल डेकर ट्रेन करता येऊ शकते का? हा विचार करणं मला वाटतं एक करू शकतो आपण. म्हणजे आत्ताची टेक्नॉलॉजी एवढी डेव्हलप आहे, तर त्यावर काही इंजिनियर किंवा वेगवेगळ्या खात्यातील लोकं जर त्यांनी हा विचार केला आणि हा जर सत्यात उतरवता येत असेल तर तो एक चांगला पर्याय मला वाटतं उपलब्ध होऊ शकतो आणि त्यामुळं मुंबईकरांच्या प्रवास अतिशय सुखकर आणि आनंददायी होईल. तर ह्यावर विचार करायला काय हरकत नाही असं मला वाटतं. कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ मला कमेंटमध्ये सांगा. Thank you.